जय महाराष्ट्र. मागच्या एक सव्वा ते एक महिन्यापासून मी जामनेर तालुका एकूण सर्व राजकीय क्षेत्रापासून जरा अलिप्त होतो, कुणाच्याही संपर्कात नव्हतो. बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार बंधू असतील किंवा माझे जे हितचिंतक होते असे काही जण वेगवेगळ्या कामानिमित्त त्यांनी मला फोन संपर्क केला असेल, परंतु मी सर्वांपर्यंत पोहोचू शकलो नाही. काही वेगळ्या प्रकारचं एक षडयंत्र माझ्या विरोधामध्ये रचण्यात आलेलं होतं आणि हे मी आत्ता आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू शकत नाही, परंतु लवकरच मी 2 ते 3 दिवसामध्ये पत्रकार परिषद घेणार आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये जामनेर तालुक्यातले माझे सर्व शिवसैनिक, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांना सर्वांना आवाहन करतो. तसेच जे माझे हितचिंतक आहे जामनेर तालुक्यातील, अशा माझ्या हितचिंतकांना सुद्धा आवाहन करतो की हे जे हुकुमशाही आहे, या हुकुमशाहीचे पाडामुळं जर गाळायचे असतील तर आपल्या सगळ्यांना जे काही कटकारस्थान माझ्या विरोधामध्ये रचलं गेलं, घडवलं गेलं, हे आपल्या सगळ्यांच्या समोर मला मांडायचं आहे. त्याच्यामुळे आपण सर्वजण त्या पत्रकार परिषदेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, एवढंच मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण उपस्थित राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.